नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. जी एम सी दोन हजार तेवीसची जी परीक्षा तुम्ही देणार आहात, जी एम सी भरती, तर त्या अनुषंगाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अनुषंगाने तुमच्या पेपरमध्ये हमखास या टॉपिकवर प्रश्न राहील म्हणजे राहील, हमखास यावर तुम्हाला प्रश्न येईलच तुमच्या पेपरमध्ये, म्हणून तुम्हाला हा टॉपिक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सध्या स्टार्टिंगला मी थोडं याचं I am P जे काही टॉपिक आहे, थेरॉटिकल काही महत्त्वाच्या गोष्-, गोष्टी आहेत ते सांगतो, त्यानंतर याच्यावर प्रश्न कसे येणार आहे ते सुद्धा सांगतो. ठीक आहे, तर चला स्टार्ट करूया. जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन. जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला बायोमेडिकल वेस्ट असं म्हणतात. आता तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करणार आहात तर जैववैद्यकीय कचरा बायोमेडिकल वेस्ट हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, तुम्हाला त्या संबंधित माहिती असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, म्हणून याच्यावर प्रश्न हमखास विचारला जाईल म्हणजे विचारला जाईल. ठीक आहे, आता बघा जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम का बरं बनवलेला आहे, तर जे काही रुग्णालय आहे, प्रायव्हेट रुग्णालय, गव्हर्नमेंट रुग्णालय, जे काही दवाखाने, छोटे दवाखाने, मोठे दवाखाने, त्या दवाखान्यांमध्ये हा जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन हे झालं पाहिजे. हा जो काही कचरा असतो तिथे जो वेस्ट निघतो त्या वेस्टचं नियमाप्रमाणे सेग्रिगेशन आणि नियमाप्रमाणेच त्याची विल्हेवाट लागली पाहिजे, अन्यथा खूप मोठ्या प्रमाणात पर्यावरणाला प्रदूषण हानिकारक होऊ शकते, खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्मिती होऊ शकते. त्यामुळेच जैववैद्यकीय कचरा अधिनियम जो आहे तो तयार केला गेलेला आहे. आता हा जैववैद्यकीय कचरा जो अधिनियम आहे हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अधिनियम होता. त्यानंतर त्यामध्ये सुधारणा करण्यात आला आणि ते सुधारणा करून अठ्ठावीस मार्च दोन हजार सोळामध्ये त्यात सुधारणा होऊन त्या आणखी, अ, नवीन नियम आपल्याला उपलब्ध झाला. ठीक आहे, तर बघा जैववैद्यकीय कचरा नियम बायोमेडिकल वेस्ट किती रंगामध्ये डिवाइड केला गेलेला आहे असा सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत आहे एक ब्लॅक रंग आहे, एक रेड आहे, एक येलो आहे, हा ब्ल्यू आहे आणि हा व्हाईट आहे. या एकूण पाच रंगामध्ये बायोमेडिकल वेस्ट नियम जो आहे तो डिवाइड झालेला आहे. आता बघा तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकते की, अ, तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकते की ग्लोव्ज, हाताचे जे ग्लोव्ज असतात, ग्लोव्ज यूज करत असतात दवाखान्यामध्ये, ग्लोव्ज यूज करतात, तर त्यावेळेला ते ग्लोव्ज कुठे टाकतात, कोणत्या कलरच्या डस्टबिनमध्ये ते ग्लोव्ज टाकतात. आणि खाली तुम्हाला, अ, एक ब्लॅक कलर देईल, एक रेड देईल, एक ब्ल्यू देईल, अ, येलो देईल आणि एक ब्ल्यू देईल. तर त्यामध्ये तुम्हाला पटकन तिथे आन्सर, अ, आलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा. तर बघा आपण एक एक कलर समजून घेऊ, कोणत्या कलरमध्ये कुठल्या प्रकारचा कचरा टाकला जातो. ठीक आहे, तर बघा स्टार्ट करूया. पहिला आहे पहिला आहे आपला काळा, अ, काळी बादली किंवा काळा कलरचा डस्टबिन किंवा काळी पिशवी, यामध्ये कुठल्या प्रकारचा कचरा टाकला जातो. तर बघा काळा रंगाच्या डस्टबिनमध्ये कागदी पुठ्ठे, लक्षात ठेवा, पाठच करून घ्यायचं. कागदी पुट्टे, फळाच्या साली, टाकाऊ अन्न व सर्व प्रकारचे असंसर्गिक कचरा, सर्व प्रकारचा असंसर्गिक कचरा म्हटलेला आहे. काळ्या रंगाच्या डस्टबिनमध्ये सर्व प्रकारच्या असंसर्गिक कचरा, काळी, अ, कागदी पुठ्ठे, फळांचे साली, टाकाऊ अन्न हे टाकल्या जातं. ठीक आहे, लक्षात राहील. जर यामधलं कुठलं पण तुम्हाला विचारलं, तुम्हाला जर असं विचारलं की टाकाऊ अन्न कुठल्या कलरच्या डस्टबिनमध्ये टाकल्या जातं, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे काळ्या रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकाऊ अन्न टाकलं जातं. किंवा तुम्हाला जर असं विचारलं असंसर्गिक कचरा कुठल्या रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकला जातो, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तिथे ऑप्शन दिले जाईल तुम्हाला, रेड राहील, येलो राहील, ब्लॅक राहील, तर तिथे तुम्हाला बरोबर काळ्या रंगाच्या, अ, जे ऑप्शन राहील त्यावर क्लिक करता आलं पाहिजे. ठीक आहे, तर एवढं तुम्ही समजून घ्या. पुढचं बघा, आता बघा लाल, लालमध्ये काय आहे, तर लालमध्ये बघा लाल बादली किंवा लाल पिशवी किंवा लाल डस्टबिन, लाल डस्टबिन जर असेल तर त्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचा कचरा टाकला जातो, तर त्यामध्ये बघा डिस्पोजेबल वस्तूपासून तयार होणारे दूषित कचरा, डिस्पोजेबल वस्तू ज्या असतात त्यापासून जो तयार होतो तो दूषित कचरा टाकला जातो. त्यामध्ये उदाहरणार्थ बघा बिना सुईचे सिरिंज, ज्या सिरिंजला सुई लागलेली नसते ते सिरिंज कुठे टाकलं जातं, लाल रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकलं जातं. I V sets, I V sets जे असतात ते लाल रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकलं जातं. कॅ कॅथेटर, त्याच्यानंतर ग्लोव्ज, ग्लोव्ज जे आहे ग्लोव्ज, हँड ग्लोव्ज, हातात आपण जे ग्लोव्ज घालतो ते सुद्धा लाल रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकलं जातं. त्याच्यानंतर आहे राईल्स ट्यूब आहे, त्यानंतर आहे युरेसॅक बॅग आहे, त्यानंतर आहे प्लास्टिक साहित्य, प्लास्टिक साहित्यसुद्धा लाल रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकलं जातं. ठीक आहे, एव-, एवढं लक्षात राहील. याचं पी डी एफ मी तुम्हाला आपलं जे, अ, स्पेशल जे मी, अ, जी एम सीची जी आपण टेस्ट घेतलेली आहे दहा प्रॅक्टिस, प्रॅक्टिस टेस्ट, त्यामध्ये मी I am P नोट्ससुद्धा दिलेले आहे, त्यात याचं हे पूर्ण पी डी एफ उपलब्ध करून देईल. ठीक आहे, तिथे तुम्हाला वाचता येईल, दोन तीन वेळा रिपीट वाचता येईल. ठीक आहे, आणि याचे आपण दहा प्रॅक्टिस पेपरसुद्धा तयार केलेले आहे. जी एम सी भरतीचा जो तुमचा एक पेपर होणार आहे तसे आपण दहा प्रॅक्टिस पेपर बिलकुल त्याच अभ्यासक्रमावर आधारित तुमचा जो दोनशे मार्काचा पेपर होणार आहे तसे तुम्ही दहा पेपरची प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, एकूण दहा पेपर, आणि हे दहा पेपर सोडवण्यासाठी शिक्षा मंत्रा ॲपमध्ये लिंक दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला दहाही पेपर मिळून जाईल आणि पाचशेच्या जवळपास I am P प्रश्न जी एम सी अभ्यासक्रमावर आधारित पाचशेच्या जवळपास I am P प्रश्नसुद्धा तिथे मिळून जाईल. ठीक आहे, चला पुढचं बघूया. पिवळी, पिवळी बादली किंवा पिवळं डस्टबिन, पिवळं डस्टबिन असलं हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, याच्यावर हमखास प्रश्न राहतो म्हणजे राहतो. पिवळी डस्टबिन असली तर काय काय असतं त्यामध्ये, तर बघा मानवी शरीरातील टाकाऊ अवयव, मानवी शरीर एखाद्याचं ऑपरेशन झालं आणि त्या ऑपरेशनमध्ये जर त्याचा, त्याचा जर हाताचा बोट कटला, त्याचा जर, अ, एखाद्याचं ऑपरेशन झालं आणि त्याचा जर हाताचा असा पंजाचा बोट काटला गेला, तर हा जो असा पंजाचा बोट काटला गेला तर तो कुठे टाकला जाईल, तर पिवळ्या रंगाच्या डस्टबिनमध्ये. ठीक आहे, पिवळ्या रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकाऊ अवयव, इथं बघा टाकाऊ अवयव म्हटलं गेलेला आहे. हा अशा प्रकारचा प्रश्न भरपूरदा या, या भागावर प्रश्न भरपूरदा विचारला गेलेला आहे की मानवी शरीरातील टाकाऊ अय-, अवयव कोणत्या कलरच्या डस्टबिनमध्ये टाकल्या जातं, असा प्रश्न येतो. ठीक आहे, तुम्हाला पटकन कळलं पाहिजे येलो कलरच्या डस्टबिनमध्ये टाकलं जातं.
पुढचं बघा, प्राण्यांच्या शरीरातील टाकाऊ अवयव, प्राण्यांच्या शरीरातील टाकाऊ अवयव अवयव हे सुद्धा येलो कलरच्या डस्टबिनमध्ये टाकले जातात. त्यानंतर आहे रक्ताने माखलेले कापसाचे गोळे बोळे, ठीक आहे, हे सुद्धा येलो कलरच्या. ड्रेसिंग रक्ताने भरलेली किंवा खराब झालेली पिशवी तसेच रक्ताचे घटक, रक्ताचे घटकसुद्धा येलो कलरच्या डस्टबिनमध्ये टाकतात. मुदतबाह्य किंवा खराब औषधी कुठे टाकतात? हे सुद्धा येलोमध्ये टाकतात. सायनोटॉक्झिक्स औषधांचे कुप्या ह्यासुद्धा येलोमध्ये टाकतात. रासायनिक जैविक कचरा, टाकाऊ जंतुनाशके, शरीरातील काढलेले द्रव्यपदार्थ, प्रयोगशाळेतील द्रव्य, रक्ताने तसेच शरीरातील द्रव्याने माखलेले चादरी किंवा बेड्स, हे सर्व घातक कचरा, हा एकदम घातक कचरा आहे. ठीक आहे, हा जो कचरा आहे पिवळ्या डस्टबिनमध्ये टाकण्यात जाणारा हा सर्व सर्वात जास्त घातक कचरा आहे. ठीक आहे, त्यामुळेच येल्लोमध्ये टाकला जातो, एवढं लक्षात ठेवा. ते व्यवस्थित एक दोन वेळा रिपीट वाचा म्हणजे तुमचा प्रश्न चुकणार नाही. पुढचं बघा, तर निळ्या डस्टबिनमध्ये काय टाकलं जातं? तर निळ्या रंगाच्या खोक्यामध्ये, निळ्या रंगाच्या खोक्यामध्ये काय टाकलं जातं, डस्टबिनमध्ये काय टाकलं जातं? तर बघा फुटलेल्या काचाचे तुकडे. बघा हा प्रश्न येऊ शकते, दवाखान्यातील फुटलेल्या काचाचे तुकडे कोणत्या कलरच्या डस्टबिनमध्ये किंवा कुठल्या कलरच्या खोक्यामध्ये टाकल्या जाते. ठीक आहे, तर तुम्हाला पटकन लक्षात आलं पाहिजे, येलो कलरच्या सॉरी निळ्या कलरच्या डस्टबिनमध्ये किंवा खोक्यामध्ये ते टाकलं जातं. त्याच्यानंतर आहे दूषित खराब झालेला काच, त्यानंतर आहे सायनोटॉक्सिन औषधे, ठीक आहे, त्यानंतर आहे वगळून इतर औषधाच्या कुप्या, सॉरी सायनोटॉक्सिन औषधे वगळून, त्यांनी काय म्हटलं आहे सायनोटॉक्सिन औषधे कुठे टाकले जातात तर येलोमध्ये टाकले जातात, परंतु सायनोटॉक्सिन औषधे वगळून इतर औषधेच्या कुप्या ह्या कुठे टाकल्या जातात, निळ्या रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकल्या जातात. ठीक आहे, त्यानंतर आहे स्लाइस, त्यानंतर धातूचे बनलेले कृत्रिम भाग, धातूचे बनलेले कृत्रिम भागसुद्धा निळ्या रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकले जातात. आता शेवटचा पांढरा, पांढऱ्या रंगाचा जे काही छिद्ररोधक डब्बा असतो, पांढऱ्या रंगाचा छिद्ररोधक डब्बा असतो, त्या त्यामध्ये काय टाकलं जातं ते बघून घ्या. यामध्ये सुया, सुया ज्या सुया असतात त्या सुया पांढऱ्या कलरच्या छिद्ररोधक डब्यामध्ये टाकल्या जातात. त्यानंतर सुया लागलेल्या सिरिंजासुद्धा कुठे टाकल्या जातात, पांढऱ्या कलरच्या डस्टबिनमध्ये. आणि सुई नसलेली सिरिंज कुठे टाकली जाते, सुई नसलेली सिरिंज कुठे टाकली जाते असा जर प्रश्न आला तर तर तो रेडमध्ये टाकलं जातं. ठीक आहे, सुया नसलेल्या, बघा इथे दाखवलेलं आहे, आणखी दाखवून देतो तुम्हाला रेडमध्ये सुई नसलेली बिना सुईचे सिरिंज, इथे बघा बिना सुईचे सिरिंज जे आहे ते कुठे टाकले जाते, रेडमध्ये टाकले जाते. आणि जर सुई लागलेली असली तर ते कुठे टाकले जाते, ते पांढऱ्या छिद्ररोधक डब्यामध्ये. ठीक आहे, सिरिंजेस, सुया लागलेल्या सिरिंजेस. ओके बघा, त्यानंतर आहे स्कॅप स्कॅ स्कॅपलेस स्कॅपलेस पण सुद्धा कुठे टाकले जाते? पांढऱ्या रंगाच्या डब्यामध्ये. त्यानंतर आहे ब्लेड. त्यानंतर आहे धातूच्या धारदार वस्तू, ज्या धारदार वस्तू आहेत त्यासुद्धा पांढऱ्या रंगाच्या छिद्ररोधक डब्यामध्ये टाकल्या जातात मित्रांनो. ठीक आहे, तर एवढं लक्षात ठेवा, I am P आहे. त्यानंतर जर तुम्हाला असं विचारल्या विचारलं गेलं की जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम जो आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे आणि सुधारणा केव्हा झालेली आहे, तर अठ्ठावीस मार्च दोन हजार सोळाला याची सुधारणा झालेली आहे, हे सुद्धा एक लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर हा सर्व I am P भाग आपण पाहिलेला आहे. तुम्हाला जर विचारलं की बायोमेडिकल वेस्ट अधिनियम किती रंगात डिवाईड केला गेलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला सांगता आला पाहिजे एकूण पाच रंगामध्ये डिवाईड झालेला आहे. पहिला रंग आहे ब्लॅक, दुसरा आहे रेड, तिसरा आहे येल्लो, चौथा आहे ब्ल्यू, त्याच्यानंतर आहे व्हाईट. ठीक आहे, आणि हे संपूर्ण व्यवस्थित मी तुम्हाला शिकवलेलं आहे. यावर कुठलाही प्रश्न आला तर याचा तुम्हाला व्यवस्थित आन्सर देता आलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, Telegram channel G M C special specially G G M सीसाठी आपण एक टेलिग्राम चॅनल बनवलेला आहे जी एम सी भरती संबंधित. तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपलं प्रॅक्टिस टेस्ट जी एम सीसाठी एकूण दहा प्रॅक्टिस टेस्ट आणि पाचशेच्या जवळपास I am P प्रश्नाचे आपण पी डी एफ त्यामध्ये तुम्हाला ॲपमध्येच वाचता येईल असं अवेलेबल करून दिलेलं आहे. ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल, तिथनं ते डाउनलोड करा मित्रांनो. ठीक आहे, आज एवढंच. Thanks for watching and best for your career.